दहावी नंतर ॲक्चुअली हे सगळ्या गोष्टी चालू झाल्या थोड्याशा <chuckles> आहे ना.
हां.
अ, म्हणजे अ, माझी एक अ, प्रिव्हियस असं फ्रेंडशिप होती एका मुलीबरोबर आणि मग ते नंतर कळलं सगळ्यांनाच कॉलनीमध्ये की असं-असं आहे.
हो.
मग मग ते लोकं थोडंसं ह्यांच्या ग्रुपमधले बोलणं आणि चिडवणं असं थोडंसं होतं किंवा तो
हं. चिडवणं वगैरे. हां.
हं.
हां, हां.
ग्रुपिझम थोडासा होता, की ती दुसऱ्या साइडला राहायची असं.
हां.
अ, आणि माझ्यासाठी पण एकदम ते म्हणजे it was never been like a real relationship होतं तिकडे.
relationship. हं.
It was first relationship actually आमचंच होतं.
आम्ही इनफॅक्ट चिडवायचो त्याला.
ओके.
पण हां, पण मी एक ग्रु ग्रुपमध्ये असं म्हणजे पॉप्युलर झालेलो की ह्याचं अफेअर आहे.
म्हणजे हा पहिल्या मुलाचा
हां, हां,
हो, हो.
अफेअर आहे बाबा, ज्याची
ह्या मुलाचं अफेअर आहे,
आणि आम्ही बुली
गर्लफ्रेंड आहे.
ह्याचं आहे.
करायचो त्याला.
हां, तर
<laughs>
म्हणजे असं म्हणजे ते
ते पण आणि एकदम इंटरकास्ट होतं त्यामुळे जास्त असं हां,
जास्त.
हां.
ओके.
ते जास्त असं की "अरे अच्छा, तर तू आहे," असं तसं.
हं.
तर त्या गोष्टी इथून सुरू झाल्या.
सुरू झाल्या. मग तुम्ही
हां, but then it was never been very serious आणि नव्हतंच ॲक्चुअली.
हां, हां, हां.
असं खूप फ्रेंडशिप सारखंच होतं. थोडक्यात होतं. म्हणजे वेगळंच आहे आता त्याला आता आपण कसं एक्सप्लेन करू?
<laughs> ते नाही सांगू शकत.
हां, एक्सप्लेन करणं it is difficult.
कठीण आहे थोडंसं.
हां.
सो ते झालं, चिडवा-चिडवी वगैरे झालं.
हो.
मग तुम्ही तुमचं रिलेशन हे आहे दहावी नंतर कळलं.
हां. हां.
मग ते तेव्हा तुमच्या ग्रुपमधल्या मुलांना कसं
नाही, आमचं दहावी नंतर नाही होतं रिलेशन.
हां, तेव्हा पण नव्हतं.
नव्हतं. अच्छा नव्हतं?
सो मी सांगते, नाही त्याला आठवत नाहीये ही गोष्ट.
हं, हं. हो.
सो काय झालं, दहावी झाली तरी पण आम्ही फ्रेंड्स होतो आणि त्याच्यानंतर अ, म्हणजे त्यांनी इनफॅक्ट असं विचारलं मला, तर मला वाटलं तो मस्करी करतोय.
ओके. हं. ओके.
हं.
ही प्रपोज, तर मी म्हटलं चल ये तू माझी टेर खेचतोय असं.
हां, हां, हां.
तर म्हणाला नाही खरं. मी म्हटलं नाही नाही तू मस्करी करतोय असं. आणि मी I जस्ट आमचं ते हे झालं.
हां.
मग त्याच्यानंतर तो काकांकडे गेला पुढचं शिक्षण करायला,
ओके. कुठे?
हं.
अ, कांदिवलीला.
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 हो.
ओके.
त्याच्यानंतर आमचा संपर्कच नव्हता एकमेकांशी, काहीच नाही.
होता.
हं.
मी माझ्या अभ्यासात, तो त्याच्या अभ्यासात होता.
ओके.
मग काही वर्षांनी तो परत एकदा मुं-, म्हणजे माहीमला आला आणि आम्ही कन्फ्रंट झालो सडनली की थोडा हाय कशी आहेस येते.
राहिलं. हां. ओके.
मग मोबाईल अरे नंबर शेअर कर, मग आम्ही नंबर शेअर केला.
ओके. हां, हां, हां.
मग आम्ही मेसेजेस करायला फॉरवर्डेड, कारण तेव्हा तो नोकियाचा डबल वन झिरो, हा
ओके. Nokiaचा डबल वन डबल झिरो.
हो.
करेक्ट, तो फोन होता. So we just started sending messages एकमेकांना, जस्ट फॉरवर्डेड.
Okay. हां.
आणि तिथून ॲक्च्युली आम्ही खरं एकमेकांना ओळखायला लागलो व्यवस्थित.
ओळखायला लागलो. अच्छा.
हां.
आणि मग नंतर मग आम्हाला असं रिअलाईज झालं. मग त्याच्यानंतर प्रपोज असा प्रश्नच नाही आला.
हां, हां.
मलाही तो आवडायला लागला, त्यालाही मी आवडायला लागली, असं झालं.
ओके. पण अभिजित सर, तुम्ही त्यांना विचारलत, ते कसं काय विचारलं? त्या तुम्हाला कशा काय आवडायला लागल्या? कारण की तुम्ही म्हणालात की ह्यांनी काय फार जास्त सिरियसली घेतलं नाही.
हां.
पण त्यांनी न सिरियसली घेण्यामागे तुम्हाला काय फरक पडला का?
हो. नाही, कारण त्यावेळेला ज्यावेळेला फर्स्ट टाईम शी सेड की नाही, नाही, नाही.
<laughs> नाही.
ऑफ कोर्स आता ती म्हणते की मस्करीमध्ये म्हणाली आणि मला सीरियस नाही वाटत.
मस्करी.
आपण I was like की अरे यार मला एका मुलीने रिजेक्ट केलं आहे ना.
हं, रिजेक्ट केलं.
तर मग तो थोडासा असा आपला हे असतो ना, इगो असतो, मेल इगो.
हे असतं इगो. हां.
मग एक वर्ष आम्ही तसं पण बोलत नव्हतो कारण मी तिकडे होतो आणि मग नंतर आल्यानंतर कुठेतरी एक अ, थोडंसं शांत झालेलं वातावरण.
गेलं. हां.
मग आम्ही तेव्हा आम्ही बोलायला चालू केलं.
हां, हां, हां.
मे बी तिने पण म्हटलं असेल की चल ओळखूया तरी हा मुलगा आहे कसा बोलायला बोलायला.
हां, हां. हं, हं, हं.
आणि तिथून मग आम्ही बोलणं चालू झालं आणि it was so natural की मग चल आज आज भेटूया का?
तिथं कारण आम्ही दोघं शाळेत पण एकत्र होतो. त्यानंतर कॉलेजमध्ये अ, ती वेगळी होती.
हं.
पण अ, ग्रुपमध्ये सगळे जायचेच जेवायला कधी गेलं कुणा कुठे.
हं. हं.
तिथून मग आज चला आता आपण जाऊया का दोघं? मग चल ठीक आहे.
ओके.
एखाद एकदा प्रयत्न केला चल.
हो. मग परत तुम्ही प्रयत्न केला? म्हणजे आता अ, मेसेजेस नंबर एक्सचेंज झाल्यानंतर परत तुम्हीच
हां, हां, हां. Then
हो, हो.
प्रयत्न केला?
yes, yes.
हो.
हो, ऑफ कोर्स, ऑफ
<chuckles> Of course, of
<chuckles> मग त्याच्यानंतर नको असं विचार नाही आला, की नको
course. <laughs>
नाही, नाही, नाही. मग नाही.
आता नको, आता एक परत नको रिजेक्ट करायला?
कारण अ, फ्रेंड म्हणून तो खूपच म्हणजे तो माणूस म्हणून तर खरंच खूप चांगला आहे.
हं.
तर मग ते it just went with the flow. म्हणजे तो एवढा छान बोलायचा.
हां.
मग हां, चल भेटू आणि आम्ही ॲक्चुअली पहिले भेटलो असं फ्रेंड्स म्हणूनच
मग
हां, हां, हां.
आणि मग नंतर मग वाढत गेलं फ्रेंडशिप असं.
मग ती आम्ही ॲक्चुअली मग भेट भेटायला जास्त लागलो.
भेटत भेट लागले.
हां.
हां, करेक्ट.
कारण कॉलनीमधून
डेट्स वगैरे जास्त व्हायला लागले.
डेट्स म्हणजे काय आम्ही वरली सीफेसला भेटायचो.
हां, असं डेट्स पण वरली सीवेला भेटायचो.
ओके.
हां.
तिथून एक टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत चालायचो.
वॉक करायचे.
मग सद्गुरूला जायचो,
चालायचं फक्त.
हां.
हां, काहीतरी
इडली डोसा खायचा, तो तोच्या मार्गी मी माझ्या मार्गी.
<chuckles>
हां.
असं होते आमचे डेट्स.
पण तुम्ही आता म्हणाला, की तुम्ही शाळेत एकत्र होतात.
येस.
मग अभ्यासात कसे होता? अभिजीत सर अभ्यासात अभ्यासात कसे होते?
मी तर खूप वाईट होतो. अ, मी इव्हन कॉलेजमध्ये पण ज्यावेळेला फर्स्ट इयरमध्ये हिनीच अभ्यास घेतला माझा.
ओह!
हां, तर कॉलेजच्या टायमाला ही मला
नाही तुम्ही खूप हुशार होता.
नाही.
हां, ही म्हणजे हां, एकदा अभ्यास अभ्यास त्यांचं सगळं आपलं पर्टिक्युलर व्यवस्थित करणं.
हे खूप हुशार. <laughs>
मग आम्ही मी येऊन बसायचो की म्हटलं, "अरे नाही मला नाही जमत आहे." मग ती बोलायची, "चल, चल बस तू माझ्याबरोबर."
हां, हां.
आणि मग मग ती शिकवणं आणि ते क्लासेस घेणं एक प्रकारचं
हं.
मला पण रिव्हिजन व्हायचं.
अ, रिव्हिजन करायची ती.
होय सर.
पण त्या तिथून मग अ, एक रिलेशन पण चांगलं ब
कॉन्टॅक्ट वाढ वाढलं.
हो, बॉन्डिंग खूप छान झाली.
बिल्डअप झालं आमचं. असं असं नव्हतं की की रिलेशन करण्यासाठी आम्ही रिलेशनमध्ये
हं,
करेक्ट.
पडलो एकमेकांच्या.
बरोबर. पण तेव्हा रिलेशनशिप ही पण खूप मोठी गोष्ट होती, की बाबा
हं. हं. हो.
हो.
रिलेशनशिप असणं. मग तेव्हा तुम्ही <chuckles> मॅनेज कसं केलं ग्रुपमध्ये सांगितलं, की आम्ही आता डेट करतोय किंवा ऑब्व्हियसली सांगितलं तर असेलच, की आम्ही आता एकमेकांना I love you म्हणालोय बाबा.
हो. हां.
तेव्हा तो शब्द किती मोठा होता, की आम्ही I love you म्हणालोय.
हो. बरोबर.
ते ते कसं फ्रेंडशिप फ्रेंड्सना सांगितलं, त्यांचे रिएक्शन्स काय होते, की तुम्ही आता अरे आधी तुम्ही नाही-नाही म्हणालात आणि आता तुम्ही एकत्रच फिरताय बाबा.
<chuckles>
मग ते कसं होतं?
हो, ते सगळ्यांसाठी शॉकिंग होतं.
हं, हं.
कारण आमच्या ग्रुपमध्ये असं होतं की अभिजीत म्हणजे ठीक आहे, काहीतरी शाळेत, कॉलेज काय माहिती काय करेल आयुष्यात.
हां, हां. काय? अच्छा.
हां आणि शिल्पा म्हणजे बापरे!
<chuckles>
ब्रिलियंट मुलगी आणि ती तर आता आभाळ फाडणार सगळं
स्टुडियस. <laughs>
असं काही नाही हां.
you know <chuckles> असं काहीतरी ग्रेटच होणार तिच्या
<laughs>
<chuckles>
आयुष्यात असं. आणि तिथून मग सगळ्यांना ज्यावेळेला कळलं की तू ह्याला डेट करते आजकाल असं.
ओह!
तर you know it was like that की अरे बघा विचार कर असं.
मग तुम्ही काय उत्तर दिलं? तू ह्याला डेट करते?
नाही, नाही. असं काही नाही. त्याचे फ्रेंड्स नाही बोलले.
<laughs>
पण त्याचे जे फ्रेंड्स होते <chuckles> गप्प बस.
खोटं बोललो खरं सांगायचं
<laughs>
त्याचे जे फ्रेंड्स होते ते माझे म्हणजे माझा मानलेला भाऊ आणि होते.
हं, हं, हं.
तर लाइक अ फादर फिगर त्यांना खूप काळजी होती. कारण तेव्हा आम्ही कसे लहान होतो.
हं.
हां.
करिअरचा काय अजून वाटचाल नव्हती.
हां, हां.
हं.
मग त्याला असं वाटलं की काय, काय अभ्यास नाही, काय नाही, तू काय म्हणून.
हं.
<chuckles>
मग मी काय नाही, मी थोडं वेळ अरे असं काही नाही, असं काही नाही. मी असं टाळलं.
पण आता तुम्ही जसं म्हणालात, की ते फादर फिगर होते. पण असं किती
हं.
हं.
जणांनी तुम्हाला सल्ले दिलेत, की "बाई आता डेट नका करू. आता अभ्यासाकडे लक्ष द्या किंवा करियरकडे लक्ष द्या.
हां.
पण आम्ही असं कोणाला डायरेक्ट सांगितलं नाही की आम्ही डेट करतोय.
नंतर मग."
हां.
पण तुम्हाला मग आता तुम्ही सी फेस जवळच राहता. सी फेस वगैरे फिरताना बऱ्याच जणांनी बघितलं होतं का?
नाही, नाही, नाही.
कोणी नाही बघितलं?
नाही, नाही. कोणी नाही.
माहीमला आम्ही राहायचो.
हां.
हं.
माहीमवरून मग आम्ही बस किंवा ट्रेन अ, बस किंवा मोस्टली थोडंसं बाईकवर मी
हं. नाही, तू बाईकवर यायचा, मी
हां.
बाय आणि टॅक्सीने जाऊन आम्ही मग तिथे भेट
टॅक्सीने जायची. हं.
लपून-छपून भेटत
हो, हो,
लपून-छपून
<unintelligible>
एकदम लपून-छपून.
अक्षरशः.
<chuckles>
त्यामुळे ते ऑलमोस्ट किती दूर आहे माहीम स्टेशन पासून तुम्ही विचार करा ना.
खूप लांब आहे ना माहीमवरून.
हां.
अ, Worli Sea Face is almost like half an hour त्यावेळेला हाल्फ ॲन आवर
हां. हां, हां.
हं.
forty minutes लागायचे. त्यावेळेला खूप मोठा टाईम होता तो एक
हां, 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 हां.
Yeah.
प्रवासाचा.
हो, हो, हो.
This we are talking about ninety eight, ninety nine
तर हां. ninety eight nine नाही, नाही
नाही.
नाही two thousand one.
nineteen two thousand.
ओ, ओ, अच्छा तेव्हा
Two thousand, two thousand
बरोबर.
हां, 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 हां.
one correct.
पण अ, मग आता अभिजीत सरांना विचारेल, की तुम्हाला आता गर्लफ्रेंड म्हणून पण काही गुण आवडले असतील ना शिल्पा मॅमचे, ते काय होते?
हां. हां.
हं.
की बाबा शिल्पा अशी आहे, शिल्पा तशी आहे, काय गुण आवडलेले?
ॲक्चुअली असं कधी विचार केलाच नाही. आम्ही आम्ही अ, कम्पॅटिबिलिटीमध्येच एकत्र जोडले गेलो.
हं.
आम्ही असं कधी म्हटलं नाही, की अरे ही खूप सुंदर आहे, या हे चांगले गुण आहेत त्याचे.
हं.
अरे ही खूप you know impressive अभ्यास करते खूप, असं काही नव्हतंच.
<unintelligible> हं.
आम्ही एकमेका एकमेकांबरोबर फ्रेंडशिप झाली. ती फ्रेंडशिप एवढी लांब चालली. नंतर मग शी ओन्ली सेड की हां, चला आता you know we are already uh, meeting each other आणि एवढं आपण जर विचार करू that means we have something for each other.
हं, हं.
आणि मग तिथून मग it was so smoothly असं कन्व्हर्ट झालं इनटू रिलेशनशिप की आम्ही असं कोणत्याही गोष्टीला फोर्स नाही केलंय
हं, हं. ठरवून नाही केलं.
हो.
हां, हां. बट कधी इम्प्रेस करण्यासाठी अ, काही केलं गेलं का?
कधी.
गुलाबाचं फुलच आण किंवा टेडीज घेऊन ये, चॉकलेट्स घेऊन ये,
<chuckles>
नाही, नाही.
असं काही इम्प्रेस करण्यासाठी केलं का?
असं सगळं नाही.
नाही?
नाही, असं सगळ्या गोष्टींची गरजच लागली नाही.
लागलं. पण असं असतं ना, मुलींना
हां.
तेव्हा अं, नाही तो
लागतं ते, की बाबा हां यार कधीतरी घेऊन यावं माझ्यासाठी पण.
तिला हे माहिती होतं की हा गरीब आहे.
अरे काही बोलू नको, असं काही नाही.
<laughs> हे मोठं स्टेटमेंट
पण असं काही नाही. त्या
<laughs>
होतं.
तो नाही, नाही, नाही. काही पण.
हां.
आ, तो इम्प्रेस कसा करायचा, की तो मला म्हणजे आम्ही फोनवर जेव्हा बोलायचो, तेव्हा तो गाणं ऐकवायचा आणि माझा पूर्ण दिवस त्यानीच खूप छान व्हायचा.
हां. ओह! वाह, वाह, वाह!
तर हे टेडी बेअर आणि हे रोज
हां.
नको.
बीज काहीच नाही त्याच्यासमोर.
पण कधी कंप्लेंट नाही केलत मग तुम्ही, की मध्ये अरे यार गाणं बस नाही होत यार, मला अजून काहीतरी पाहिजे.
नाही, नाही. पण तो जेवढं
आम्ही मी तिला गिफ्ट पहिलं गिफ्ट काय दिलेलं आहे, गणपतीचं हे दिलेलं आहे
<laughs> मूर्ती.
दे अ, मूर्ती द्यायचे.
हां, मूर्ती दिली छोटी.
हां.
हो.
ती मी पहिलं गिफ्ट दिलेलं.
हां.
पहिलं गिफ्ट.
त्याच्यानंतर मला आठवतं, जेवढं मला आठवतं, एक कॅसेट हिनी
मीच त्याला कसेट दिलेली.
ओह!
गिफ्ट.
मला दिलेली जी जी ज्याच्यामध्ये सगळी
हो.
हं.
रोमॅन्टिक गाणी त्यावेळेला खूप ते रिमेकचं कल्चर होतं.
हं.
तर ती एक कॅसेट दिली.
म्हण
तर असे गिफ्ट्स होते आमचे.
हो.
वी R very
अ, हां.
Thoughtful gifts.
Thoughtful गिफ्ट.
हां, व्हेरी असं मटेरिअलिस्टिक गोष्टींवरती कधी जास्त हे नव्हतंच.
हां.
नव्हतं.
हं, हं.
फोकसच नव्हता,
नव्हता.
आम्ही जे बाहेर भेटायचो तरी अर्धा-अर्धा खर्च असायचा.
की काय तरी हां, खर्च अर्धा
तो अर्धा
ओह!
करायचा हो.
देणार, मी अर्धा देणार असं.
हां, हां, हां.
आणि इनफॅक्ट त्याच्याकडे जेव्हा नसायचे पैसे तो अव्हॉइड करायचा भेटायला येणं,
त्यामुळे काय खायचं ते पण. हां.
अच्छा.
की नाही मी आज बिझी आहे, मी आज हे आहे. म्हटलं अरे असं काय?
हां.
ओके.
मग मला कळलं की अच्छा याच्याकडे
हं.
होय.
आज नाहीये म्हणून अव्हॉइड.
Okay, okay.
असं व्हेरी हो.
हां.
समजूतदारपणा थोडं.